नमस्कार, NAGPURNA KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या आई तुम्हाला वालाचं बिरडं करून दाखवणार आहेत.
मी इथे घेतलेलं साहित्य वांग, बटाटा, एक बटाटा, तीन वांगी, टोमॅटो एक, कांदा मोठा एक, अद्रक लसूण, खोबरं वाटण्यासाठी आणि कोथिंबीर. आणि हे वाल मी वाल घेतले आहेत. हे वाल मी अगोदर ब-, भिजत घातले होते आणि सकाळी बांधून ठेवले, त्याच्यामुळे ब-, हे मोड चांगले आलेले आहेत. आता मी दोन पळी तेल घेते. तेल चांगले तापले की कांदा घालते. कांदा टाकते आहे, एक मोठा कांदा. आता कांदा लाल झाला की मी त्यामध्ये पावटे टाकते आहे. खरपूस झालाय, त्याच्यामध्ये मी आता बिरड वाला वाल टाकते आहे. जरा ते तेलामध्ये फिरवून घेते. साधारण पाच मिनिटे तरी त्याला फिरवत राहायचं, म्हणजे ते छान प्रकारे एकजीव होतं. वाल मी चांगले तेलात आणि कांद्यात परतवले आहे साधारण पाच मिनिटं. त्यामुळे काय होतं की आपला पावट्याचा बिरड्याचा उग्रवास येत नाही, त्याचा उग्रवास निघून जातो. आता मी त्यात मसाले घालते. हा घरगुती मसाला, हळद आणि धनिया जिरे, मीठ पण टाकते. आता एक चम्मच मीठ टाकते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही तुमच्याप्रमाणे करा. आता हे जरा तेलात परतवून घेते आहे. यामध्ये टोमॅटो घालते.
चांगलं मिक्स झालंय. त्याच्यातच मी वांग आणि बटाटा मिक्स करते. त्याला आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मी सगळं मिक्स करून घेतलं आहे, फिरवून घेतलं आहे. त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवते आहे आणि गरम पाणी टाकणार आहे. वाटून घ्यायचं आहे. खोबरं आहे, धनिया, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण एवढं त्याचं वाटण करायचं. अगोदर मी खोबरं भाजून खोबरं मिक्स करून घेते, फिरवून घेते. हे आता छान फिरवून घेते आहे आणि त्यामध्ये मी गरम पाणी सोडणार आहे. साधारण दीड ग्लास पाणी आहे. पाणी चांगलं गरम झालंय, ते मी त्याच्यामध्ये सोडते. रंग बघा कसा सुरेख आला आहे. आता झाकण ठेवून थोडं पाच मिनटं शिजत ठेवते आहे. आता हे बटाटा, बिरडं आणि वांग हे साधारण नव्वद टक्के शिजले आहे. त्याला थोडं फिरवून घेऊया आणि त्यात वाटण टाकूया, जे मी आता वाटलं होतं ते. मी हे वाटण पाणी न टाकता वाटलेलं आहे. आता फिरवून घेऊया. आता वाटण टाकले, ते साधारण पाच मिनटं मुरू द्यायचे. बिरड्याच्या कालवणाचा एकदम घमघमाट सुटला आहे. आता आपण सर्व करूया. कोथिंबीर टाकूया.
रंगसुद्धा सुरेख आलाय. हे पहा, वालाचं बिरडं तयार झालं आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्हीही करून बघा आणि शे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.